ओबीसीचे आरक्षण आपल्या सगळ्यांपासून हिसकावून घेण्यात येत आहे. ते आरक्षण आपल्याला पण मिळावं. इतर सगळ्या समाजासाठी आरक्षण मिळते, खरं आपल्या समाजासाठी आरक्षण मिळत नाही आहे. त्यासाठी आपल्या सगळ्या समाजाने सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा समाज आपला अजून वाढवावा यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. तर अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला तरुण भारत स्टेडियममध्ये मेळावा आहे. कुंभार समाजाला आणि सर्व बांधवांना एकच विनंती आहे की तुम्ही पण या आणि मी पण येते आणि आपल्या समाजासाठी एकत्र लढूयात. तरुण भारत स्टेडियममध्ये आहे अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता.
तुमचं नाव सांगा.
मी अमृता रवींद्र कुंभार, राहणार यशवंतनगर.
या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक माननीय श्री राजेंद्र कुंभार सर आहेत. आपण त्यांच्याकडून देखील या महामेळाव्या संदर्भातली माहिती घेऊयात. सर, कुंभार समाजावरती देखील मोठ्या प्रमाणावरती अन्याय होतोय, काय तुम्ही आवाहन करणार आहात कुंभार समाज बांधवांना आणि त्याचबरोबर ओबीसी समाज बांधवांना?
मी या ठिकाणी सांगू इच्छितो की कुंभार समाजावरती गेले अनेक वर्षापासून अन्याय आहे. वेळोवेळी आम्ही शासनाची पत्रव्यवहार केले, संबंधित मंत्र्यांशी आम्ही गाठीभेटी घेतल्या, पण जो आमचा हिंदू लिंगायत कुंभार म्हणून जो वर्ग आहे त्याला ओबीसीचे दाखले आम्हाला मिळत नाहीत. त्यासाठी हा आमचा ओबीसीचा महाएल्गार मेळाव्यासाठी कुंभार समाज हा संपूर्ण सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा ह्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या ह्याला पाठिंबा देत असून सर्व भागामध्ये आमचे कार्यकर्ते जवळजवळ दोन लाख हँडबिल या ठिकाणी छापले गेलेले आहेत. ते वाटपाचं काम या ठिकाणी नियोजन चालू आहे. प्रत्येक समाजाच्या मिटिंगा त्या ठिकाणी होत आहेत. सर्व घटक ओबीसीचे यामध्ये मोठ्या संख्येने सामील होत असून हा एक ऐतिहासिक मेळावा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तरुण भारत स्टेडियमवरती रविवारी अकरा तारखेला दुपारी दोन वाजता पार पडणार आहे आणि याची नोंद संपूर्ण इतिहास सांगलीच्या इतिहासामध्ये या मेळाव्याची नोंद या ठिकाणी होणार आहे.
ओबीसी समाजामध्ये होणारी जी घुसखोरी आहे, ही घुसखोरी जर वेळीच नाही थांबली तर कुंभार समाजावरती कशा पद्धतीने अन्याय होणार आहे?
आता आमचं ताट तसं अर्धवटच आहे, पण त्या ताटात सुद्धा आता काही लोक वाटणी मागतात, हे चुकीचं आहे. कारण आतापर्यंत रंडलेला पिंजलेला आमचा समाज वर्ग आहे आणि आतापर्यंत आम्हाला काही मिळालं नव्हतं. याच्या अगोदर मंडल आयोग जो स्थापन झाला आणि त्या मंडल आयोगाने जे आम्हाला या सवलती दिला त्यातला कुठंतरी एखादा दुसरा आमचा पंचायत समिती सदस्य, एखादा सभापती, एखादा महापौर, एखादा महापालिकेमध्ये सदस्य असं आम्हाला स्थान मिळत होतं. त्यामुळे आमची थोडीभूत किंमत वाढली होती या समाजाची. ती आता ह्या ताटातनं काढून घेण्यामुळं आमचा समाज पूर्ण अधोगतीला जाणार आहे. त्याला काही कवडीची किंमत राहणार नाही. त्यामुळे हा समाज पेटून उठलेला आहे. हा हा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अकरा तारखेला येणार आहे.